आज दाखवते त्या दोघाला, त्यांच्यापेक्षा मी दुपटीने माझे कांदे इकून नाही दाखवले तर माझं बी नाव करामती मानसी नाही करामती मानसी. आता दाखवते ह्या विवेकला आणि विनायकला माझा इंगा. ह्यांच्या बटाटे आणि लसूणच्या अगोदर मी माझे कांदे विकून दाखवते, ती पण दुपटी किमतीनं. अरे बुटक्यांनो डुसक्यांनो, आज काय आणलं इकायला?
अगे बुटके, तुझ्या काय डोळ्यात शेण बिन गेलंय काय? एवढे मोठे बटाटे आणि पांढरे ज- लसूण दिसेना का?
हम्म हम्म असं आहे होय. मला वाटलं की लोकांचं कोणाचं तरी आहे, तुम्ही इथे बसला म्हणून मी तुम्हाला तसं विचारलं. हम्म आज काय पण होऊ द्या, तुमच्या मालाच्या अगोदर मी माझाच माल विकणार, ती पण दुप्पट पैशानं.
बरं बघू बघू, तुझा मला आधी विकतंय का आमचा मला आधी विकतंय?
हम्म, बघू. कांदे घ्या कांदे, लाल लाल कांदे, मोठे मोठे कांदे, कांदे घ्या कांदे.
लसूण घ्या लसूण, पांढरे पांढरे लसूण, कवळे कवळे लसूण.
बटाटे घ्या बटाटे, मोठे मोठे बटाटे. ए नाही बटाटे कसे किलो दिले?
ओ मॅडम, पहिली गोष्ट तर माझं नाव विनायक आहे, नरसाया नाही. आणि दुसरी गोष्ट, मी बटाटे किलो नाही विकत, नगावर विकतोय. आलं का आता लक्षात? ओ मॅडम, तुम्हाला काय मराठी येत नाही काय की इंग्लिश मध्ये सांगू काय?
कळती कळती मला मराठी. ह्याची किंमत काय आहे?
ह्या बटाट्याची किंमत होय फक्त एक लाख रुपये, ती बी तुमच्यासाठी, कारण तुम्ही लय श्रीमंत घराच्या दिसायला लागला.
एक लाख? आणि एका बटाट्याची किंमत? जादूबिरीचा बटाटा आहे काय?
राईट बोला मॅडम, ही बटाटा असं तशा जागेवर नाही आणलं, अमेरिकाहून आणलंय, अमेरिकाहून. हो मॅडम, हे असं तसं बटाटा नाही, ह्याला चटकीन बटाटा म्हणते, चटकीन.
चटकीन बटाटा? हे बटाटा करतोय तरी काय?
अहो मॅडम, मी ह्या बुट्टी समोर तुम्हाला सांगू शकत नाही बटाट्याची करामत. बाजूला चला, तुम्हाला सांगतोय बटाट्याची करामत.
सांग बाबा तुझ्या त्या बटाट्याची करामत, मला दम निघाना.
अहो मॅडम, ही चिटकीन बटाटा आहे, तुम्ही श्रीमंत घातला दिसायला लागला. मग मला सांगा, तुमच्या आजूबाजूला श्रीमंत लोक असतीलच की.
पण ह्या बटाट्याचा श्रीमंताचा शेजारवाल्यांचा काय संबंध?
अहो मॅडम, तीच तर सांगायला की मधी मधी बोलू नका की.
बरं बरं, नाही बोलत मध्ये मध्ये.
जा तुमच्या शेजारचा पगार होईल का नाही आणि ते एकदम गार झोपतील काय रात्री, तेव्हा ही बटाटा त्यांच्या दारात ठेवायचं.
मग काय होईल ह्यानी?
अहो तुम्हाला म्हणलं की मधी मधी बोलू नका, गपचूप ऐकून घ्या की.
ही बटाटा त्याच्या दारात ठेवायचं आणि हळद आणि कुंकू लावायचं आणि आपल्या घरी यायचं आणि मंत्र बोलायचं, ओम क्रीम क्रीम बटाट्या शेजारच्या घरातले पैसे घेऊन ये, असं म्हणत आपण आपल्या दारात उभं राहायचं बघून घेऊन.
काय खरं आहे का हे? खरं आहे तर मग तू त्या बटाट्याला का सांगत नाही शेजारच्या घरातले पैसे घेऊन यायला?
आईला शिकलेली सगळी हुकलेलीच असते तर जा तिकडं. तुम्हाला एवढं बी कळत नाही का मी गरीब म्हणल्यावर माझ्या शेजारचे बी श्रीमंत असतील का? ती बघा माझी शेजारी. हं. हो जाऊ द्या, तुम्हाला नसेल घ्यायचं तर मी त्यांना विकतो, ती बी दोन लाख रुपयात.
नको नको, मी घेते.
काढा मग एक लाख रुपये.
अरे नरसाळ्या, बाजारात कोणी एक एक लाख रुपये घेऊन फिरताय का? तुझा फोन नंबर दी, फोन पे करते.
हं, घ्या घ्या. हं.
हे बघ,
हं.
दिके आता बटाटा.
हो थांबा, मी घेऊन आलो. ही घ्या तुमचा बटाट.
ए दात पडक्या, लसूण कसा दिला?
लसूण दिला नाही, विकाय आणला, दिसेना का तुम्हाला?
अरे नीट बोल की, असं आडवं तिडवं का बोलायला लागलास?
मग तुम्ही काय मला लय नीट बोलाव का?
अरे मी काय तुला आडवं बोलले रे?
मग माझं काय नाव दात पडके आहे का? विवेक आहे विवेक.
सॉरी सॉरी बाळा, एक लसणाची कुडी कितला दिलीस?
एक कुडी पाच हजाराला.
अरे दीडशे शहाण्या, ही कुडी काय जादू बिदूची आहे व्हय? एक कुडी पाच हजारला म्हणायला.
अहो काकी, ही एक जादूची कुडी नाही, ही एक बियाची कुडी आहे. तुम्ही जर तुमच्या ही कुडी शेतात लावली तर तुम्हाला वर्षाला पन्नास लाख भेटते.
अरे दीडशे शहाण्या, ही कुडी काय दुबईहून आणलीस का?
हा, ह्या लसणाच्या कुडीचा एक इतिहास आहे, पण मी तुम्हाला हे बुटकी समोर सांगणार नाही. तुम्ही जरा आड बाजूला चला, मग तुम्हाला सांगतो.
सांगा आता या कुडीचा इतिहास जरा ऐकू दे मला बी.
हा सांगतो सांगतो, पण मला मध्ये टोकू नका, शांतीत बसा खाली.
बस बाबा, नाही टोकीत तुला.
हा ऐका, ते काय झालं सांगू का? लग्नाच्या आधी माझ्या मायबापाचं लपड होतं. ती लपड माझ्या मामाला कळालं. मग माझ्या मामाने माझ्या बापूला असं आणलं, असं आणलं की हागूस तर हाणलं, ती बी कसं बदबदा.
अरे पर तुझ्या मायबापाच्या लपड्याचा आणि ह्या कुडीचा काय संबंध रे?
अहो काकी, लय घेर समान हाय हो. तुम्ही असं मला मध्ये मध्ये टोकू नका, नीट ऐकून घ्या.
बरोबर नाही टोकीत, सांग.
हं. मग माझ्या बापाला असा राग आला, असा राग आला की तिने देश सोडायचं ठरवलं. मग तिने खिसे जपून बघितलं पैसे आहेत की नाही, तर एक रुपया बी नव्हता. मग त्यांच्या खिशात एक लसणाची कुडी निघाली. मग माझ्या बापाने शकल लढविली, आपलं अक्कल लढविली. माझ्या पप्पाला ज्या काठीनं मामानं मारलं होतं ना, ती काठी घेतली आणि थेट अरबी समुद्र गाठलं.
आणि ती काठी त्या समुद्रात टाकली आणि त्या काठीवर बसून ते थेट इंग्लंडला गेले. मग इंग्लंडला जाऊन त्यांची खिशातली लसणाची कुडी काढली आणि त्या जागेवर लावली. बघता बघता ती लसूण इतका बसला इतका पसरला की ते अर्ध लंडन भरून गेलं. मग माझ्या पप्पाला त्या लंडन मधल्या लोकांनी इतका पैसा दिला इतका पैसा दिला की माझे पप्पा अमीर झाले. अमीर झाल्यावर माझ्या बापानं माझ्या मायला बी लंडनला नेलं, पण मलाच नाही नेलं.
अरे पण तुला काय नाही नेलं?
कारण ज्या दिवशी माझ्या मामाने माझ्या पप्पाला मारलं होतं काठीनं, तेव्हाच मी जन्मलतो.
हम्म, मग तुझा बाप तुला काळ्या तोंडाचा दलिंदर पनवती म्हणत असन. पर काय रे, ही लसणाची कुडी तुझ्याकडे कस काय आली?
काकी मग मी बी माझ्या बापासारखी आकार लावली. आधी माझ्या बापाचा शोध लावला, मग मी डायरेक्ट अरबी समुद्र गाठला. मग त्या समुद्रात मी अशी उडी मारली अशी उडी मारली की डायरेक्ट मी त्यांच्यापाशी निघालो.
मग काय झालं र? तुला बघून तर त्यांना आश्चर्यच वाटलं असन.
मग काय झालं, मग मी गेलो की त्यांच्यापाशी आणि त्यांना पैसे मागितले.
दिले का रे मग तुला पैसे?
माझा बाप लय अति हुशार व. मग माझ्या बाप म्हणला मला, वेग बाळा तुला पैसे दिले असते पण त्याचा काय उपयोग नाही, लंडनचा पैसा भारतात नाही चालत. मग त्यांनी मला आम्ही व्हायचा एक राज सांगितलं. मग त्यांनी मला त्या लसणाच्या कुट्या दिल्या.
मग तू का लावित नाहीस रे ह्या लसणाच्या कुड्या?
काय काकी तुम्हाला काय पटतंय का? मला इथं राहिलं घर नाही, मीच त्या मारुतीच्या मंदिरात रात्री झोपतोय. ह्या लसणाच्या कुड्या कुठं लाव म्हणून मी ठरविलं लसणाच्या कुड्या ऐकायच्या, मस्त मजेत राहायचं. बरोबर आहे, ते जाऊ द्या. सांगा तुम्हाला घ्यायचीच का नाही लसणाच्या कुड्या? नसतात ती गुडे नाही, मी तिला विकीन.
नाही नाही विवेक, मी घेते लसणाच्या कुड्या. चल त्या लसणाजवळ, मी तुला तिथं पैसे देते.
चला
मोज मोज पटकन, किती आहेत ती?
काकी, दहा कुड्या आहेत, चला काढा पन्नास हजार.
बरं बरं, तुला फोन पे करते, थांब. बघ आले का?
हो आले आले. ह्या दोघाला मिशा नाही तरी पण ही मिशावर हात का फिरवायला लागले तर आणि माझ्याकडे बघायला लागले तर आणि माझ्याकडे बघून दात का काढायला लागले तर दोघाचा मला काय मिळच कळणार. ते मॅडमला आणि काकीला जाऊन विचारते. अय विवेक विनायक, मी जरा पाणी पिऊन आले माझ्या घरी, तिथं कांद्यावर लक्ष ठेवा.
हो.
ओ काकी थांबा थांबा. हा असं आहे होय. हो मॅडम इकडे या.
काय ग?
तिथं बटाटे घेताना काय घडलं? हा असं आहे होय.
कांदे घ्या कांदे, कांदे घ्या कांदे, चांगले चांगले कांदे.
ए माणसे, ही कांदे कसे भाव दिले ग?
ओ गुड्डी ताई, तुम्ही आज नाराज का आहेत? अहो गुड्डी ताई, सांगा की काय झालं तुम्हाला?
अगं माणसे, काय सांगू तुला, माझ्या शेजारणीनं मला लय कुत्रीवाणी हाणलं या.
मग तुम्ही नाही का आणलं त्यांना?
अगं माणसे, त्या दोघी म्हशीवाणी आहेत भद्याची भद्या, आणि त्या कशा दोघी मला ऐका त्या. बरं ती जाऊ दे, कसा दिला शी कांदा?
ही एक कांदा शंभर रुपयाला.
ए माणसे, तुला काय मी पागल दिसते का? होय ग?
अहो तसं नाही हो गुड्डी ताई, ही कांदे माझ्यासारखे लय करामती आहेत आणि ही कांदे तुमच्या लय उपयोगाला येते ना.
ही कांदा माझ्या काय उपयोगाला येईल?
गुड्डी ताई नीट ऐका. आव रात्र झाली का ती तुमची शेजारनी सगळे झोपले का, त्या कांद्याला हातात घ्यायचा, त्याला हळद कुंकू सगळं लावायचं आणि मंत्र म्हणायचं, उठ कांद्या आणि ह्याला, आणि त्याचं नाव घ्यायचं. मग बघा ही कांदा कसा तुमच्या दुश्मनाला मारतो या.
ए माणसे गबस, मला काय तुझं ही पटन बोललेलं, आणि तुला जर मला हे पटवून द्यायचं असलं तर तुला मला काहीतरी प्रूफ दाखवावं लागेल ह्याचा.
बरं गुड्डी ताई, तुम्हाला दाखवायचा का पुरावा?
हो.
कांद्या कांद्या मार तुझ्या दुश्मनाला, कांद्या कांद्या मार तुझ्या दुश्मनाला.